नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानानिमित्त त्यांच्या स्मरणार्थ मशाल यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. त्या निमित्ताने भव्य अशी मशाल यात्रा निघाली. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला नक्की विसरू नका आणि कमेंट्ससुद्धा द्या. तुमचा रीलवाले बाबा.
स्वयंभू शिवाजी पथाला मराठा म्हणावे अशा वाघराला, आपत्तीतही पाय मागे फिरेना, महासंगरी धैर्य ज्याचे कळेना, मिळवतो रणी म्लेंछ सेना धुळीला, मराठा म्हणावे अशा वाघराला, कधी शत्रूचे धावना पाठीवरती, रणी झेलतो सिंहसा छातीवरती.
त्या दिवशी शंभूराजे जुवे बेटावर घुसले. जुवे बेट त्यांनी पादाक्रांत केलेला आहे. अलवारच्या मनामध्ये धडकी भरली उर्रामध्ये की आज जुवे घेतलं, उद्या शंभूराजे गोव्यामध्ये येतील. गोव्यामध्ये आपण जे अत्याचार करतोय त्या अत्याचारांना तिलांजली द्यावी लागेल. गोव्याला गेला असाल ना कधीतरी, गेला नसाल तर जा. केवळ तिथले बीच फिरू नका. हिंदू समाजाला सांगा, गोव्यातली मंदिरं जी शाबूत आहेत त्याचं कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आहे. गोव्यातल्या बारा तालुक्यांपैकी फक्त चार तालुक्यांमध्ये धर्मांतरण झालं, आठ तालुके अजूनही हिंदू बहुल आहेत. त्याचं कारण कोण असेल तर शंभूराजे आहेत, शिवछत्रपती आहेत. गोव्यातल्या पोर्तुगीजांनी तह केला आमच्या राजांसोबत. त्या तहातलं एक कलम आहे, कधीतरी गोव्यात जा हो, त्या गोवे गावात फ्लायओव्हरच्या खाली असलेला तो हात कचरो खांब जाऊन पहा. आमच्या हिंदूंवर कशा पद्धतीचे अत्याचार केले गेले ते तिथं पहा. ख्रिश्चन धर्म स्वीकारला जात नाही म्हणून त्या खांबाला हात बांधून ते हात कापले गेले, परंतु आमचे हिंदू हिंदू म्हणून टिकून राहिले. त्याचं कारण होतं गोव्याच्या पोर्तुगीजांना आमच्या शंभूराजांनी नमवलं, त्यांच्याशी तह करा आणि त्या तहामध्ये एक अट घातली की इथून पुढे कुठल्याही हिंदूचं धर्मांतरण करणार नाही. पोर्तुगीजांना असा सज्जड दम त्यांनी दिलेला होता. इतकंच नव्हे, धाबे दणाणलेल्या अल्वोरने त्या झेवियरचं प्रेत जे गाडलं गेलं होतं ते वरती काढलं, त्याच्या हातामध्ये राजदंड दिला, त्याच्या समोर आपली सनद राज्याची लिहून दिली आणि सांगितलं या शंभूराजांपासून मला वाचवा. कधी गेलात ते चर्च पण बघा, त्या चर्चमध्ये त्या झेवियरचं प्रेत तिथे टांगलेलं दिसेल. अरे जिवंत तर जिवंत, पण मेलेला मुर्दा सुद्धा ज्याच्या पराक्रमाला घाबरून जमिनीवर आला, असा आमच्या शंभूराजांचा पराक्रम होता. हे ठासून पुढच्या पिढीला आपल्याला सांगता आलं पाहिजे.
छत्रपती संभाजी महाराज की.
दुर्दैवानं दुर्दैवानं संगमेश्वरी.